ए, अंडी नाही गावली?
या गावली.
आणलंच वे? कुठे ठेवलं?
चल तुला दाखव.
दाव.
तू घरात चल.
काय बनवायचं आहे अंड्याचं?
त्याच्या घरात चल.
चल ना, अंड्याचं काय बनवायचं आहे?
चल ना. चल ना.
कालच्या का फोडू नको. चल दाव. कुठं? हा, दिसलं दिसलं दिसलं.
दिसलं?
एवढं दडवून ठेवलंयस?
हा.
काय खाणार आहेस त्याचं करून?
अंड्याची मोठी पोळी.
अंड्याची मोठी पोळी?
हा.
अरे अंडा एवढं एवढंच आहे की पण.
अगं मोठंच आहे.
मोठं नाही, छोटा आहे.
अगं मोठं आहे.
नाही की.
अगं मोठंच आहे ना.
मोठा आहे वे?
हा.
तुला लय आवडते अंड्याची पोळी?
मोठी आवडते. मोठी किती पोळी.
हा.
हा, मोठी अंडे.
म्हणून रोज शिरतोच ना तो कोंबडीच्या खुरड्यात जाऊन.
हा, म्हणून मला दिसलं, म्हणून मी ते आणलं.
बरं, सगळ्यांनी गुड मॉर्निंग म्हण.
Good morning. दादू दादी.
ए, गुड मॉर्निंग म्हण ना.
दादू दादी.
अरे गुड मॉर्निंग म्हण ना.
दादू दादी.
गुड मॉर्निंग म्हण. तुला सगळेजण गुड मॉर्निंग पिल्लू म्हणते ते, तू म्हण.
गुड मॉर्निंग पिल्लू.
तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. तू आज कुठं जाणार आहे?
कुठं?
कुठं जाणार आहेस?
खरं बोलला.
कशाला जाणार आहेस खानापूरला?
बोला ना.
कुणाच्या गोळ्या आणायच्या आहेत?
Jyoti.
त्याच्या.
ताईच्या गोळ्या आणायच्या आहेत?
ए Jyoti, आज डान्सिंग चाललंय.
हा. त्याच्या गोळ्या.
जा ना लवकर.
ताईच्या गोळ्या आणायला.
हा.
जाऊ दे, डान्सिंग चाललंय.
बघा डान्स चालला इकडे. आमचे शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला मस्त मस्त डान्स बघायला भेटायला पोरीचा.
ना सोंड्या सोंड्या सोंड्याला सोंड्याला ए सोंड्याला सोंड्याला हे बघ, सोंड्याला डान्स दाखवली.
बघा ते बारको बघा, बिनचडीच आहे. चल नाही त्याला.
हा.
ए, तू काय करायला लागलेस?
पाणी भरायला.
ती पाणी, ती पाणी पाणी.
आहे ह्या मॅडम आमच्या सकाळ सकाळी किती मेकअप केलाय, इतका मेकअप केलाय बघा.
आम्ही का मला व्हिडिओ करता.
हा बघा, ते शॉर्ट व्हिडिओ बनवायचं सकाळी. बाबा मला म्हणत होती त्या गाण्यावर, शेके शेके गाण्यावर माझा शॉर्ट व्हिडिओ बनव, मला डान्स करायचा आहे. म्हणून किती मेकअप केलाय तुम्हाला काय सांगायचं. आणि एवढी एवढीशी केस, तिची हेअरस्टाईल तर बघा, हसू यायला लागलंय आम्हाला. बघा शायनिंग तिची, बघा शेंडी ती. <laughs> मला आमच्या चिवची शेंडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि आपल्या घरातले जेवढे आहेत ना तेवढे सगळे कमेंट करा, आपल्या चिवची विणी कशी दिसते सांगा बरं का नक्की. गेली बघा, बघा शेंडी. <laughs> तर चला आपल्या चॅनलला असं सबस्क्राईब करा.
तर हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या फॅमिली ब्लॉगमध्ये. आणि आज सकाळपासून आमच्या घरात चर्चा चालल्या बघा, माझ्या भाचीची आणि माझ्या पोरीचे. त्यांना शॉर्ट व्हिडिओ करायचा आहे. आम्ही घागरा घालू का साडी घालू, सकाळपासून डोकं उठवलं आहे. तुम्हाला दाखवते डान्स बघा नसता त्यांचा. बघा, प्रॅक्टिस चालली आहे. आज आम्ही या गाण्यावरती शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे. आमची मॅडम पोहे खात बसल्या कोपऱ्यात.
या बघा, मी पोहे खाते, आमच्या पोह्यामध्ये पोहे खाऊन दिला झाला.
Hi, good morning.
Good morning.
तू नाश्ता केला? नाश्ता केला? सांग ना, तू काय खाल्लंस मग?
पोहे.
पोहे चहा खाल्लं? पोहे चहा खाल्लं. लय शान आहे पोरग, लय शांत असतं, कोणाच्या मध्ये नसतं, आधी नसतं, काय नसतं. आणि आगाव पोर आहेत बघा इकडे बसून. काल माझ्या जाऊबाई आले त्या काय ते बारका आलंय बघा. ते पोहे खात्यावर त्याला चार होतोय, आपण खाऊन आलाय तिकडनं. ह्या दोघींची चाललंय प्रॅक्टिस.
पप्पा.
हाय. तर आमचं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला छान छान शॉर्ट व्हिडिओ पाहायला भेटते. डुगू गेलाय खाली कोंबड्याच्या अंडी हुडकायला. त्याला रोज उठतो ते कोंबड्या बसलेल्या असतात तिथं जाऊन बसतंय अंडी हुडकत. गेलाय खाली. थांबा, तुम्हाला डुगू दाखवते का तो कुठे गेलाय.